एक्चुअली हम लोग ना ब्लाइंड स्कूल से आए हैं. ये हमारा जो स्कूल है वो बदलापुर, पालघर, इंदौर, दिल्ली, अहमदाबाद, सूरत अलग अलग जगह पे है, जहाँ पे 800 ऐसे ब्लाइंड बच्चे हैं जिनके पास डिसेबिलिटी सर्टिफिकेट है, जिससे ये प्रूफ होता है कि इन बच्चों के ऑपरेशंस नहीं हो सकते. ऐसे कुछ बच्चे हैं जिनके एजुकेशन, स्टिक, फूड के लिए हम लोग यहाँ पे कैंपेन कर रहे हैं. ये कैंपेन हमारा अलग अलग जगह पे होता है, मुंबई, मुंबई के बाहर भी होता है. फिलहाल हम पुणे के कॉर्पोरेट में यहाँ पे कैंपेन कर रहे हैं. ऐसे हमारे पास कुछ बच्चे हैं, जैसे 5-6 बच्चे हैं जिनकी अपील हम लेकर खड़े हैं. इन बच्चों के पेरेंट्स नहीं हैं, इन्हीं बच्चों के एजुकेशन, फूड के लिए हम लोग यहाँ पे कैंपेन कर रहे हैं. आप जो भी मदद करेंगे, आप जैसे देख सकते हैं इन बच्चों की फूड के लिए हेल्प कर सकते हैं, उनकी स्टिक के लिए अलग अलग एक्टिविटीज़ इन बच्चों की है. ये उन बच्चों की कुछ रिक्वायरमेंट है. अगर आप लोग सच में you blogger में हैं तो प्लीज़ ये सारी चीज़ें देखिए, इन बच्चों के लिए हेल्प कीजिए, because in चीज़ों की बच्चों के लिए ज़्यादा नीड है. हमारे पास टैक्स बेनिफिट मिलेगा जो 50% टैक्स डिडक्शन आपके हर एक अमाउंट पे. So please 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 guys, आगे बढ़िए और इन शेल्टर होम के बच्चों के लिए हेल्प कीजिए. उनकी ऑलरेडी लाइफ बहुत टफ है, लेकिन हमें उनकी हेल्प करके लाइफ थोड़ी ईजी करनी है, तो प्लीज़ हेल्प कीजिए. Thank you, thank you so much.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माहेरवाशीण. तर मी आत्ता आलेली आहे, पुण्यामध्ये आहे. मी पुण्यातील खराडी आय टी पार्क इथे आहे आणि तिथे 2 दिवसाचं म्हणजे 4 आणि 5 नोव्हेंबर असं 2 दिवसाचं एक्झिबिशन म्हणजे चालू आहे. आजची डेट आहे 5 नोव्हेंबर, आजचा शेवटचा दिवस आहे. तर हे आय टी पार्क आहे आणि तर हे जास्त स्टॉल नाही आहेत, एक इवन फक्त 10 ते 12 स्टॉल आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. छान छान असे प्रोडक्ट्स आहेत आणि काही असे आहेत जे सोशल वर्कर पण आहेत, तर त्यांच्याकडून पण आपण माहिती घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना कुठली हेल्प हवी आहे, आपल्यामार्फत त्यांची काय हेल्प होते का, तेही आता आपण पाहणार आहोत. चला तर मी आत्ता इथे आलेली आहे, आपण सुरुवात करूया. तर हे बघा, पुण्यातलं खराडी येथील आय टी पार्क आहे आणि असं हे छोटंसं म्हणजे 10 ते 12 असे स्टॉलचं छोटंसं याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. जे वर्कर इथं जे मुलं इथं काम करतात, तर त्यांना त्यांच्या ज्या शिफ्ट्स असतात, सेकंड शिफ्ट, फर्स्ट शिफ्ट किंवा नाईट शिफ्ट, तर त्यांना थोडंसं जरा एंटरटेन राहावं म्हणून त्यासाठी हे असे स्टॉल बघा आज ऑर्गनाईज करण्यात आलेले आहेत. तर आपण थोडीशी माहिती घेऊया आणि आपल्याला काय काय सांगता येईल, दाखवता येईल तेही पाहूयात.
इथे पाहत आहोत, आपल्यासमोर हेल्थ आणि न्यूट्रिशन आहे. जर तुम्ही प्रत्येक स्टॉल जर बघितलं तर प्रत्येक स्टॉलवरती कुठे कपडे आहेत, कुठे खेळणी आहेत, कुठे खायचे पण पदार्थ आहेत, पण ते हेल्दी नाही. तर आपण आजच्या यंग पिढीला, जेनझीला, येणाऱ्या पिढीला आपण हेल्थ प्रोव्हाइड करत आहोत, ताकी ते त्यांचं लाईफ आणखी उत्सुकतेने, हेल्दीली एन्जॉय करू शकतील. हे जर तुम्ही पाहायला गेले तर हे आपले व्रिटलाईफ आयुर्वेदिक फेशियल किंवा स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता, मॉइश्चरायझर आहे, क्लेन्झर आहे, टोनर आहे, सेरम आहे आणि प्रत्येक प्रकारच्या स्किन टाईपसाठी हे सुटेबल आहे. मग ती स्किन कितीही सेन्सिटिव्ह असू दे त्या किंवा किती डॅमेज्ड असू दे किंवा कितीही रफ असू दे, प्रत्येक प्रकारच्या स्किन टाईपसाठी अवेलेबल आहे.
आणि मला हे फॅट अनालाइजचं काय प्रकार आहे?
हा जो फॅट अनालिसिस आहे, आपल्या शरीरामध्ये किती क्षमतेमध्ये मसल्स आहेत, स्नायू आहेत, किती क्षमतेमध्ये फॅट आहे, किती प्रमाणामध्ये फॅट आहे, ते आम्ही तुम्हाला कॅल्क्युलेट करून सांगतो.
ओके.
तुमच्या इंटरनल ऑर्गन्स भोवतीचे फॅट, तुमच्या म्हणजे या वरच्या भागावरचे फॅट, पूर्ण बॉडीमधले फॅट, मसल पर्सेंटेज किती आहे आणि का आपल्याला कधी कधी थकवा जाणवतो, हे आम्ही तुम्हाला सांगतो, एक्सप्लेन करतो. जे काय पॅरामीटर वर खाली असतील ते आम्ही तुम्हाला मीट करायला हेल्प करतो.
ओके.
तर आपले हे स्किन केअर प्रोडक्ट्स आहे.
आणि इथे काय प्रोडक्ट ठेवले आहेत?
आपण skin care range, nutrition range आणि ही आपली BMI machine आहे इथे, जिथे आम्ही तुम्हाला फॅट पर्सेंटेज, मसल पर्सेंटेज calculate करून देतो.
याच्या थ्रू तुम्ही अनालाइज करता आणि त्यानंतर सजेशन देता.
हो, इथे तुम्हाला हो, त्यानंतर आम्ही पर्सन टू पर्सन सजेशन देतो आणि पर्सनलाइज आम्ही त्यांना न्यूट्रिशन सजेस्ट करतो.
हे काय आहे?
हे आपण पाहायला गेलो तर आता तुम्ही इथं स्मोकिंग रूम पाहाल, तुम्ही चाय टपरी पाहाल, ठीक आहे ना? तर आजचं जे वर्किंग फोर्स आहे ते अतिशय जास्त कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, आपल्या देशाला पुढे घेऊन जात आहे. पण त्यांच्यासाठी अवेलेबल काय? एक साधारणसा चहा, ज्याच्यामध्ये जास्त करून साखर आणि कुठल्या क्वालिटीची साखर, कुठल्या क्वालिटीचं दूध, चहापत्ती आहे. परंतु हे त्यासाठी एक रिप्लेसमेंट आहे, एक एनर्जायझर आहे आणि हे काश्मीरी कावा फ्लेवरचं आहे. ह्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड कॅफिन, जे तुम्हाला पूर्णपणे एनर्जी प्रोव्हाइड करते आणि ज्या प्रकारे चहामध्ये कॅलरीज असतात, 200 ते 150 कॅलरीज असतात, त्याच्यामध्ये 0 कॅलरीज आहे.
म्हणजे काय हे गरम पाण्यामध्ये टाकायचं?
हो, गरम पाण्यामध्ये, बर्फाच्या पाण्यामध्ये तुम्ही जर आईस टी आवडत असेल तुम्हाला तर आईस टी प्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला गरम चहा आवडत असेल तर तुम्ही चहाप्रमाणे घेऊ शकता आणि दिवसातून कधीही घेऊ शकता. तुम्हाला इथं बरेचसे जण नाईट शिफ्ट करतात, तर नाईट शिफ्टसाठी हे खूप चांगली एनर्जायझिंग आहे.
येस, खूप चांगलं आहे. झोप येते.
झोप येणे जाते, झोप येणे जाते ॲक्च्युली.
<laughs> नाही नाही नाही, जेव्हा झोप येते नाईट शिफ्टमध्ये तेव्हा हे फार काम करतं.
हां, बरोबर, एक्झॅक्टली.
माहिती आहे, अनुभव आहे मला त्याचा. <laughs> तर बरं बरं, याची काय काय प्राईस काय ठेवली आहे?
फ्रेश एनर्जी ड्रिंक म्हणतात त्याला. ह्याची प्राईस मॅम आपण मेंबरशिपवर त्यांना प्रोव्हाइड करतो.
ओके.
आणि जेव्हा आपण त्यांचं अनालिसिस करतो, त्यांना काय काय कुठल्या कुठल्या गोष्टीची रिक्वायरमेंट आहे, त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची त्यांना गरजेनुसार प्राईस वेगळी आहे. असे प्रकार.
अच्छा, असं पण आहे का?
आणि हे आपलं स्किन केअर रेंज आहे. हो, हे आपलं स्किन केअर रेंज आहे मॅम.
आणि हे काय आहे? जसं आता ते दाखवलं cleanser, toner, moisturiser, Serum.
cleanser, yes Yes.
कुठल्या कंपनीचं आहे?
हे मॅम ब्रिटी लाईफ हर्बल लाईफचीच हा ब्रँड आहे ब्रिटी लाईफ.
ओके.
तर तुम्हाला मी ह्याचा एक सॅम्पल देऊ इच्छितो तुमच्या स्किनवरती, तुमच्या हातावरती.
अच्छा, ओके.
ओके. आता तुमचा हात जर आपण करू शकता आणि एक हात पुढे करू शकता.
डन.
Okay, it's good, order, perfect. तर हा तुमचा हात आहे. आता इमॅजिन करा हा तुमचा चेहरा आहे, ठीक आहे. आणि एवढं छान तुम्ही शूट केल्यानंतर, एक्झॉस्ट झाल्यानंतर तुम्ही घरी गेले, फेस वॉश करताय, तर आपण फेस वॉश कुठला वापरता मॅम सध्या, सांगाल का तुम्ही?
हिमालया.
हिमालय. ओके. हा ब्रिटी लाईफ फेशियल क्लेन्झर आहे. तर हा फक्त तुमचा फेस वॉश नाही करत, हा तुमचा फेस पूर्णपणे डीप क्लेन्झिंग करतो. आणि आता तुम्ही फेस वगैरे वॉश केला, तुम्ही तुमचा चेहरा रब केला फेस वॉशने, तुम्ही त्याचा स्मेल थोडंसं घेऊ शकता मॅम, तुम्हाला आवडेल बघा. आवडला त्याचा सुगंध आवडला तुम्हाला? तर त्याचा फ्रेग्रन्स तुम्हाला सांगतो आणि त्यांचं टेक्स्चर तुम्हाला सांगतो की किती हाय क्वालिटीचे नॅचरल प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत, नॅचरल इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही चेहरा क्लेन्स केला त्याच्यानंतर आपल्याकडं तुमच्या चेहऱ्यासाठी टोनर आहे.
झालं.
टोनर काय करतं, तुमचं स्किन टाईटनिंग आणि डीप क्लेन्झिंग करतं. जे तुमचे ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतील चेहऱ्यावरती, थोडेसे इम्प्युरिटीज, ते आणखी प्रमाणामध्ये क्लेन्स करतं. तर ह्याचा पण तुम्ही फ्रेग्रन्स घेऊन पाहू शकता. कसं वाटलं फ्रेग्रन्स?
छान आहे वास.
छान आहे ना? पूर्णपणे नॅचरल फ्रेग्रन्स, ह्याच्यामध्ये कुठला बाहेरील परफ्यूम नाही आहे, तर ह्याच्यामध्ये नॅचरल फ्रेग्रन्स आहे, ज्यामुळे तुम्हाला प्लेझेंट हे वाटेल. टोनर तुम्ही डॅप केला आणि जर कोणाची स्किन खूपच जास्त डॅमेज असेल किंवा डार्कनिंग असेल, पिगमेंटेशन असेल, सिरियस पिगमेंटेशन असेल, त्यांच्यासाठी आपल्याकडे हे सेरम आहे, ब्रिटी लाईफ फेशियल सेरम.
ओके. सिरम आहे का?
आणि सेरमची जर समजा त्यांना गरज नसेल तर आपण डायरेक्टली मॉइश्चरायझरकडे वळू शकतो. तुमचा हात द्या मॅम. तर अगदी थोडंसं प्रमाणात तुम्ही मॉइश्चराईज करू शकता तुमच्या स्किनला आणि ते तुमच्या स्किनवर तुम्ही फील करू शकता की हे तुम्हाला SPF protection, sun protection, UV rays protection, हे मोर दॅन 8 आवर्स तुम्हाला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतं आणि मॉइश्चरायझिंग तुम्हाला प्रोव्हाइड करतं.
अच्छा.
अशा प्रकारचे आपले हे तुम्हाला धुवायची गरज नाही, ते मॉइश्चरायझ, नॉर्मल मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझर.
ओके. बरं, आणि यांची किंमत अशी वेगवेगळीच असणार आहे काय?
हो, किंमत पण त्याची वेगवेगळी ऑफर आहे मॅम.
कॉम्बो ऑफर आहे का? हां.
आपल्यासोबत तुम्ही जेव्हा मेंबरशिप घेता तेव्हा तुम्हाला आम्ही आपल्या पर्सनल कस्टमर म्हणून तुम्हाला ऑफरमध्ये तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड करून देतो.
आणि जर एकच घ्यायचं असेल तर?
हां, तुम्ही एकच घेऊ शकता ना. तुम्हाला हां, तुम्हाला सिंगल क्लेन्झर सुद्धा भेटतो, तुम्हाला सिंगल टोनर सुद्धा भेटतो, तुम्हाला सिंगल सेरम.
सिंगल पण घेऊ शकतो ऑफरमध्ये? हां हां हां. ओके.
जेव्हा आम्ही तुम्हाला स्वतःहून रीच आउट करतो. आपला जो हेल्थ क्लब आहे तो औंध बानेर रोडला आहे, पंजाब नॅशनल बँकच्या शेजारी, गरुड हेरिटेज बी बिल्डिंगमध्ये.
आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर तुम्ही रीच आउट करू शकता 9529075354. मी स्वतः तुम्हाला रिसीव्ह करेल आणि तुम्हाला हेल्प करेल. Thank you so much for being part.
okay, चला, thank you. ए छान असे जॅकेट्स आहेत इथे बघा आणि तुम्हाला वुलनचे स्वेटर्स पण इथे पाहायला मिळतील. आता जसं की पुण्यामध्ये थंडी आहे, थंडी वाढतच जाते, तर सुंदर असे जॅकेट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. 400 रुपयाचं आहे. बरं, ह्याच्यामध्ये मोठी साईज नाही आहे, सिंगल पीस. ओके, बघू हे एक असं दाखव. ह्याच्यामध्ये साईज कोणती भेटणार आहे? फ्री साईज, फक्त 200 रुपये. ह्यातलं कुठलंही 200 रुपये. हे काय आहे? जॅकेटच आहे ना? 500ला 2, 500ला 2, 300ला 1. तीच ऑफर ह्याच्यामध्ये पण आहे. इकडे पण आहेत बघा. खराब नहीं होता है.
हाँ, पॉलिश फेड नहीं होता है.
और ये मतलब क्या प्राइस में रहेंगे?
अलग अलग प्राइसेस हैं.
लेकिन जैसे कि ये
चेन पेंडेंट्स के 300 से स्टार्ट है.
300 से स्टार्टिंग है.
हाँ,
ओके, त्यानंतर तुम्हाला इथे रिंग्स पण आहेत छानपैकी. इनकी प्राइस क्या, कहाँ से स्टार्ट है?
रिंग्स का 250 से स्टार्ट है.
250 से. छान आहेत. वाव, तो मस्त है. तो ये 250 का मतलब यही 250 का है कि ये भी 250 का है?
सारे रिंग्स में 250 से स्टार्ट है, सिर्फ डिफरेंट प्राइसेस.
सिर्फ डिफरेंट प्राइस, स्टार्टिंग 250 से.
यस.
रिंग्स में उधर भी है वो हमारा पिंक कलेक्शन.
और ये कैसे रहेंगे?
ये अलग अलग प्राइसेस अगेन, 600, 700, 1000 तक है उसमें.
1000 तक है. 300 रुपयापासून 1000पर्यंतची तुम्हाला अंगठी, रिंग्स इथे पाहायला मिळेल. तर हा स्टॉल बघा, छान असे नाजूक ज्वेलरीचा तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आजचा हा शेवटचा दिवस आहे, 4 आणि 5 नोव्हेंबर. आणि तसं बघायला गेलं तर आता इथे येऊ शकत नाही आपण, पण मी तुम्हाला फक्त एक डिझाईन दाखवते की खूप छान छान व्हरायटीज इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, ठीक आहे.
क्या हो गया?
500.
ये देखो मैम, पिकाचू भी है, आपको चाहिए तो.
पिकाचो.
हाँ, पोकेमोन से है और ये एवेंजर्स है कैरेक्टर. और ये अगर पूरा फैमिली लेंगे ना, आपको 500 पड़ेगा ये तीनों फैमिली.
ये तीनों 500 में. म्हणजे इथले जे आहे ना ते 500चं आहे आणि इथल्या जे टॉईज आहेत ते 500ला 2 आहेत, हा ना, 500ला 2. ये क्या शिप? हां,
दोन ज़ॉम्बी 500 के दो है.
500 रुपयाला 2 तुम्हाला भेटतील. कसे आहे? 100 रुपीज. 100 रुपीज.
तर पाहिलं तुम्ही खराडी आय टी पार्क इथलं हे छोटंसं एक्झिबिशन, म्हणजे अगदीच 8 ते 10 स्टॉलच लागलेले आहेत आणि ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. इथे जी लोकं काम करायला येतात तर त्यांच्यासाठी थोडासा विरंगुळा म्हणून हे स्टॉल ऑर्गनाईज करण्यात आलेले आहेत की जेणेकरून जेव्हा ते थोडंसं जरा रिलॅक्स व्हायला बाहेर येतात तेव्हा त्यांना पण म्हणजे इथे छानपैकी खरेदी करता येईल, त्यांचा पण थोडासा विरंगुळा होऊन जाईल. तर चला, हा छोटासा व्हिडिओ आहे जो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. मी ज्यांचे ज्यांचे नंबर तुम्हाला शेअर केलेले आहेत तर त्यांच्याशी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. जसं बॉडी ॲनालाइजचं मी तुम्हाला दाखवलं की शरीरामध्ये काही व्याधी असतील तर त्याच्यावर तुम्हाला परमनंट असा तुम्हाला इलाज, त्याच्यावर उपचार होऊन जातील जर तुम्ही ते रूल्स फॉलो केले तर. आणि अंध जी मुलं आहेत तर त्यांना पण तुम्ही मदत म्हणून करू शकता. त्यांच्यासाठी सुद्धा मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, जर तुम्हाला काही हेल्प करायची असेल तर तो नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर नक्की तुम्ही त्यांना मदत करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.